हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे चटपटीत मसालेदार चविष्ट असा राजमा. अगदी कमीत कमी साहित्यात आणि झटपट तयार होतो, शिवाय चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी राजमा रात्रीच स्वच्छ धुवून भिजत घातलेला होता. पुन्हा तो स्वच्छ धुवून कुकरमध्ये 6 ते 7 शिट्ट्या देऊन सॉफ्ट असा शिजवून घेतलेला आहे. आणि आता मसाल्याची तयारी करूयात. मसाला बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. एक मोठा कांदासुद्धा त्याचप्रमाणे कट करून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि बारीक वाटण करून घ्यायचं आहे, पाणी न घालता. आता आपलं वाटण तयार आहे. कढईमध्ये तेल घालून घेतले. तेलामध्ये सुरुवातीला राई जिरं घालून घ्यायचं, थोडासा हिंग घालायचा आहे आणि सुरुवातीला वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर वाटण एकसारखं हलवत छान परतून घ्यायचं आहे. त्यातला पाण्याचा अंश कमी होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतल्यानंतरच बाकीचं साहित्य घालायचं आहे. कांदा आणि टोमॅटो कच्चाच घेतलेला आहे, त्यामुळे त्यातून तेल सुटेपर्यंत छान परतायचं आहे. भाजीसाठी घरचाच 1 चमचा लाल गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेला आहे. आता ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता हा एकत्रित मसाला छान परतून घ्यायचा आहे. कमीत कमी साहित्य वापरून झटपट चविष्ट राजमा तयार होतो. डायरेक्ट कुकरमध्ये मसाला परतून त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने राजमा शिजवून घेऊ शकता. थोडीशी हळद यामध्ये घालून घेतलेली आहे, व्यवस्थित मिक्स करायची. यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. पाणी घातल्यानंतर या मसाल्याला तेल सुटतं आणि अगदी दाणेदार असा मसाला तयार होतो. आता यामध्ये शिजलेला राजमा घालून घ्यायचा आहे. राजमा सॉफ्ट असा शिजलेला हवा, कच्चा ठेवायचा नाही.
वाटल्यास परत एखाद दोन शिट्ट्या देऊन घ्यायच्या. आता आपल्याला जितकं रस्सा पातळ किंवा घट्ट हवा असेल तितकं पाणी घालून घ्यायचं. ही भाजी थोडीशी दाटसरच ठेवायची, खूप पातळ नाही चांगली वाटत. मी इथे 3 व्यक्तींना पुरेल एका वेळेला इतकंच पाणी घालून घेतलेलं आहे आणि गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर 5 ते 6 मिनिटे तरी भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिट झालेले आहे आणि भाजी खूप छान अशी उकळलेली आहे आणि राजमासुद्धा अजून सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर ही भाजी अजून दाटसर होते आणि भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. अशा पद्धतीची भाजी तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आणि हा राजमा पुरी, चपाती किंवा भाकरीसोबत तर छान लागतोच, परंतु भातासोबत अजून छान लागतो. तुम्ही नक्की अशा पद्धतीने राजमा बनवून बघा आणि कमेंटद्वारे कसा झाला आहे तो सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.